चार तारखेला भाजपा उमेदवार नवनीत राणा याचा फॉर्म भरणं चालू होता. त्या दिवशी भाजपा पदाधिकारी प्रवीण तायडे यानं लय खतरनाक टीका अचलपूरचे आमदार बच्चू कडू याच्यावर केली. याच्या आज पोलिसांनी अखेर प्रवीण तायडे याच्यावर अमरावतीतल्या राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. लय खतरनाकच भाषण दिलं म्हणते भाऊन त्या ठिकाणी, पुरा इकडे व्हायरल झाला आहे, विविध प्रकारचे आरोप केले. आज अखेर पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला असून या भाषणातून त्यानं अचलपूरचे आमदार असणारे बच्चू कडू याच्यावर लयच गैरा टीका केली होती. विशेष म्हणजे पूर्ण अमरावती जिल्ह्यात ते भाषण वाऱ्यासारखं पसरलं आणि आज अखेर राजो राजापेठ पोलीस स्टेशननं भाजपा पदाधिकारी प्रवीण तायडे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आता हा गुन्हा दाखल केला आहे, पोलिसांनीच केला म्हणते हा गुन्हा दाखल. या गुन्ह्याचं नेमकं काय होते आणि काय नाही, एक तर वातावरण जर म्हणसाल तर वज्जर ऊन तपून राहिलं, त्यातल्या त्यात लोकसभेच्या असणाऱ्या निवडणुका, याच्या पाठीमागं आता राजकारण आहे का काय आहे काय माहीत. पण प्रवीण तायडे याच्यावर गुन्हा दाखल केल्याच्यानं सध्या भाजपात एक जबरदस्तच एक विशेष चर्चेला आहे. प्रवीण भाऊ त्या दिवशी भाषणात काय बोलले आहे, तुम्ही फक्त ते ऐका काय बोलले ते. तर
तेव्हा त्यांचे डोळे उघडतात. तसेच डोळे मा अमरावती जिल्ह्यातील ज्या सर्वसामान्य जनतेचे उघडलेले आहे. हे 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 सीट टाकायचेही पैसे घेतात, उमेदवार टाकायचेही पैसे घेतात आणि उमेदवार न टाकायचेही पैसे घेतात. असा हा वसुलीबाज नौटंकी बच्चू कडू आमदार या अमरावती जिल्ह्यानं सत्यानाश करायच्या मागे लागलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी नाव शेतकऱ्याचं घेतो, नाव शेतमजुराचं घेतो.